हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज आमच्याकडे हळदी कुंकू आहे आणि हळदी कुंकाचं मी असं डेकोरेशन केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा पुढे.
ते आंघोळीची गोळी म्हणायचं ना, आंघोळ गोळी खाली की एखादा पोट भरायला येईल, पण काय सांगता येत नाही.
मम्मी, पिलूची मैया करते.
हो का? हा, कर. कशी करते?
पिलूला तुझ्या हाताने चॉकलेट दे.
दिली का चॉकलेट पिलूला? हा, हा, हा.
नाही, नाही,
एकाच ठिकाणी ठेवायची, त्या बांगडीत टाकायचे बरोबर. अवघड आहे ते.
आता किती आले बघायचं.
किती आले? चार.
जे आलं त्याला की नाही मोठा उखाणा घ्यायचा. आपल्या आपल्या लक्षात ठेवा.
हा, 16.
की नाही जास्त टाकली तर मोठा.
आणि त्याचं काय करायचं? एवढे उखाणे घे.
बघा ना, एवढे
बरं, माझ्याकडे गिफ्ट आहे, मी गिफ्ट देते ज्यांचे जास्त आले त्यांना. माझ्याकडे लय भरपूर वाटे आहेत चला. काचाच्या वाट्या.
वाटत
टाकू का? हात कोणी कोणी धरू आता?
अगं, देण्यापुरतं म्हणतरी नतीचं गिफ्ट आहे म्हणून.
कशी देईल तिची?
नाही, आहे ना ते ठेवलेलं तरी.
आता त्यांनी
तोपर्यंत देण्यासाठी काय व्हायले?
मला तर वाटतंय, राऊत काकू घेऊन जातील काचाच्या वाट्या.
त्या कुठं मोजत बघा.
तेवढं मोजत बसणार अवघड आहे.
तेवढे मोजता येत नाही.
त्याचं काय मुरमुऱ्याचं काय करायचं मोजलं?
म्हणजे कोणाची सगळ्यात जास्त बांगडी?
असं का? म्हणजे कोणा जास्त होतात ते.
12, 3 5 15, 3
राऊत सगळे टाकून दिले.
बस झाले.
काहीतरी गेम आपला.
आणि आपण असं पेरत गेलं तर ते थोडेच पडतात.
नाही नाही, कुठे टाकून द्यायचे, उडतातच ते.
नाही ना, मग आपल्या डोक्यावरची बांगडी कुठे ती माहित नाही ना. बांगडी पलीकडे आणि अलीकडे काहीच नाही.
60 मुरमुरे.
60.
60 मुरमुरे.
हा. तेच त्यानेच टाकणार. हा, अरे फिसकेलं.
गेम इकडं आणा कॅमेरा, झूम करा. आपल्या कलरच्या मॅडमला काय केलं?
फक्त पाच मुरमुरे.
चला आपण ताईकडे बघूया. मानसी, मानसी, बर तो पण लावून देते कसं ये.
इकडे ये.
ए पिल्लू, इकडे ये.
किती आले? 10.
12, 3, 3, 4, 12, 13, 14, 15 आले.
लक्षात ठेवा.
सगळ्यात जास्त आणि सगळ्यात कमीचे द्या.
अहो ती लेकरं मध्ये हसून घेते बघ.
करणार ते करणार. खेळू द्या, खेळू द्या, गाडी खेळू द्या.
गेम ठेवलाय होता लगेच येते. बरं, मी आणते पहिले जाऊन. हॅलो.
राऊत काकूच्या मागे एक नंबर
गेम
आहेत का? ओ, छान आहे.
असं पूर्ण एक साइड घे इकडे.
हा, गेम ठेवलाय.
त्यांना या म्हणा ना, इकडे या म्हणा, गेम आहे.
गिफ्ट ती सरप्राईज आहे म्हणजे पूजा चौरे मॅडम. हा, काढणार आहे म्हणून होम मिनिस्टर. ये ना मग.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
हा, पूजा स्वाती ताई आल्या आता.
27, 28, 29, 30, 31, 32.
तुझ्याकडे तुझं घरच नाही माहिती, तू ये ना मग लवकर आवर.
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 49, 50, 51, 52, 53, काकू 57च निघाली इथं.
नाही, तू ये ना. आहेत आहेत.
आहे आणखी.
असं आहे. ये लवकर ये, इथं आलीस ना?
फर्स्ट एनर्जी
आहे बघ, रामदास नगरची पाटी आहे ना अलीकडं. हा, त्याच्या तिथेच. हा, त्याच्या अलीकडं.
कमानीच्या समोर.
ते दुकान आहे, किराणा दुकान.
ए, चप्पल बाजूला करा, पडताल तुम्ही.
2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 21.
मोठे मोठे टाका असं घोळून जरा.
आमच्या आगलीत आलं पाहिजे आता गिफ्ट.
अरे अरे, लागलं का मला?
घ्या, बरोबर आहे.
राहू दे, राहू दे, पडू दे.
केवढा हात केला.
खाली टाकता का सगळे?
जवळून गेला थोडक्यात माहिती का? जवळून गेला थोडक्यात.
लय मोठी गेली, मोठी यांची नाही, सगळे मोठं.
मोठे गेले माहिती का?
हो, ते जास्त धरले ना.
2, 4, 6, 8, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39.
भरपूर आहेत.
39.
राऊत काकूच आहेत पुढं. 60ला क्रॉस नाही केला अजून. आता आगाव काकूची आणि यांचीच बारी आहे. हा, 60 भरले.
खाली पाहिजे एक नंबर.
पहिला मी पण आहे बरं आता.
वा, काहीच नाही.
आता आमच्या कुठे ठेवता मग? आमच्या डोक्यावर धरा ना.
दोघी जणी नंबरला आहेत.
मागून पहिला आणि मागून दुसरा.
एकच सगळ्याचे कमी आहे त्याचाच काढा.
मागून पहिला आणि मागून दुसरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37.
आपल्याला कळत नाही ना नेमकं कुठं आहे ते.
37.
काकू, तुम्ही बी जाऊन गेला. आता कोण राहिले? चतुर्थी राहिले.
चतुर्थी राहिली ना.
चतुर्थीला आता.
तूच बस, तुझ्याच मांडीवर टुकलं मी. आणि तूच पहिला येतो वाटे घेऊन.
तू सगळंच ओतून घे. ते आता भरपूर
सगळंच येतं का? हा.
त्याला क्लॅप करा सगळ्यांनी.
थांबा थांबा, इकडे बघा.
मला पण होम मिनिस्टर मध्ये भेटलेले आहेत वाट्या. मी बी काही विकत साईड साईडला. हा का?
व्हिडिओ मध्ये टाकलेला हा.
हा, टाक आता. ती बांगडी कुठं आहे? त्या बांगडी जेवढी जाते ती तुझे मुरमुरे.
कुठं बी टाकायची ना.
हा.
टाक ना सगळीकडं.
किती गेले असतील?
बरोबर आले 3, 2, 5.
हा.
गेम बरोबर झाला.
पहिला त्या काकू आल्या.
मानसी, चमचा आणलीस काय?
चमचा नाही आणला मम्मी चमचा.
आणून दे आईला जवळ घरात.
हो.
Dnyaneshwari.
फोटो घेऊन नाही.
व्हिडिओ बी जमतंय का? व्हिडिओ तर जमतो त्यांना.
तिळगुळ खाणार? खाणार तिळगुळ? हो, बर.
कधी एकच.
नाही, आता जावं वाटतं होईच ना, चालणंच होय ना.
या मोरते.